नमस्कार बालमित्रांनो, आज आपण आपली हवेची गरज यातील स्वाध्याय म्हणजे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? गर्दीच्या ठिकाणी श्वास घुसमटायला लागला आहे. उत्तर, गर्दीतून बाहेर मोकळ्या हवेत यावे. प्रश्न दुसरा, गाळलेले शब्द भरा. प्रश्न पहिला, त्यातील टिंबटिंब चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते. उत्तर, श्वासोच्छवास चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली चालू असते. दुसरा, टिंबटिंब आपल्या अवतीभोवती पसरलेली आहे. उत्तर, हवा आपल्या अवतीभोवती पसरलेली आहे. प्रश्न तिसरा, माणसाप्रमाणे इतर सजीवांनाही हवेची टिंबटिंब असते. माणसाप्रमाणे इतर सजीवांनाही हवेची गरज असते. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा. त्यातील एक, फुगा फुगवताना फुग्यात तुम्ही काय भरता? उत्तर आहे, फुगा फुगवताना फुग्यात हवा भरतो. प्रश्न दुसरा, आपल्याला हवेची गरज का असते? उत्तर आहे, आपल्याला श्वासोच्छवासासाठी हवेची गरज असते. प्रश्न तिसरा, कुत्रा श्वसन करतो हे तुम्हाला कसे कळते? उत्तर, कुत्र्याची छाती वर खाली होताना दिसते, त्यावरून कुत्रा श्वसन करतो हे आपल्याला कळते. प्रश्न चौथा, मांजराला हवेची गरज कशासाठी असते? उत्तर, मांजराला हवेची गरज श्वसनासाठी असते. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. त्यातील एक, हवा आपल्याला दिसते. उत्तर आहे चूक. प्रश्न दुसरा, मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात आणि त्याचं उत्तर आहे बरोबर.